कडून मोर्चेबांधणी केली जाते.
नाही, याच्यामध्ये स्पष्ट झालं ना, याच्यामध्ये महायुतीमध्ये किंवा नैसर्गिक युती जी आमची आहे भाजप शिवसेनेची, याच्यामध्ये कोणी प्रमुखांनी मिठाचा खडा टाकू नये ही आमची सगळ्यांची भूमिकाच आहे ना, त्याच्यामध्ये काय वावग आहे.
पण त्यानंतरही
आणि एक मिनिट ना, त्याच्यासाठी मंत्री महोदय सगळे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांमधला आणि शिंदे साहेबांमधला जो संबंध आहे किंवा जे बॉन्डिंग आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे कोण वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील ते वाद लागणार नाहीत, पण कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका आहे.
ठाण्यामध्येही
आता पाहणी केल्यानंतर एक लक्षात येते की याच्यावर सध्या ॲक्सिडेंट होऊ नयेत अशा पद्धतीचा मार्ग काढावा लागेल आणि कधीही ॲक्सिडेंट होऊ नयेत असा देखील मार्ग काढावा लागेल. म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचा मार्ग काढणं आणि परमनंट सोल्युशन काढणं हे दोन याच्यामध्ये प्रकार करावे लागतील. इथल्या काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर असं लक्षात आलंय की हा तीव्र जो उतार आहे बोगद्यानंतरचा, त्याच्यावर गाड्या आवरत नाही ड्रायव्हर लोकांना आणि त्याच्यामुळे हे अपघात होतात आणि त्याच्यामध्ये दुर्दैवानं काही मृत्यू देखील झालेले आहेत. तर याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी टेक्निकली साऊंड जी टीम आहे त्यांनी याच्यामध्ये अभ्यास केला पाहिजे आणि काही करून अशा पद्धतीची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. मी देखील स्वतः आजच बिहारमध्ये असताना एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा केली, त्यांनी मला इथं व्हिजिट करायला सांगितलेली आहे. ते स्वतः या परिसरामध्ये येऊन याची एक बैठक घेणार आहेत. त्याच्यामुळे नवले ब्रिजच्या परिसरातला हा जो अपघातग्रस्त भाग आहे त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करता येईल याच्यासाठी शासन नक्की काम करेल आणि त्याच्यातनं नक्की मार्ग निघेल. तर भेट देणं हा राजकारणातला एक भाग आहे, कारण शेवटी ज्या ठिकाणी असे अपघात होतात ते आमचं सगळ्यांचंच कर्तव्य आहे की त्या भागाची पाहणी करणं, त्याच्यातनं काही सोल्युशन निघतं काय पाहणं, परंतु त्याच्यावर परमनंट सोल्युशन काढणं ही काळाची गरज आहे आणि त्यासाठी काय करता येईल यासाठी स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या परिसरामध्ये येणार आहेत. इथल्या ग्रामस्थांची ते बैठक घेतील, अधिकाऱ्यांची बैठक घेतील, परंतु भविष्यामध्ये असं होऊ नये यासाठी दोन मार्ग जे मी सुरुवातीला सांगितलं की सुरुवातीला काम पूर्ण होईपर्यंत आम्हाला काय करावं लागेल आणि काम पूर्ण झाल्यानंतर तर हा प्रश्न सुटणार आहे. त्याच्यामुळे दोन टप्प्यामध्ये या भागाचा विकास करावा लागेल आणि त्याच्यातनं हे अपघात रोखावे लागतील. ते मला आता देखील सांगण्यात आलं, त्याच्यामुळं याची देखील पुनरावृत्ती होणार नाही याची देखील दक्षता आम्ही घेऊ. आणि मी स्वतः माननीय शिंदे साहेबांना विनंती केली की त्यांनी या परिसराला भेट द्यावी आणि त्यांनी ती तात्काळ मान्य केलेली आहे. ते इथे येतील, ग्रामस्थांशी चर्चा करतील आणि त्याच दिवशी तात्पुरतं स्वरूपाचं उपाययोजना आणि परमनंट उपाययोजना याची चर्चा होऊन त्याच्यातनं मार्ग निघेल.
समोर आलेले आहे ज्याच्यामध्ये.
याचा खुलासा स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की महाराष्ट्रातला विषय हा महाराष्ट्रामध्ये संपलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की NDAमधले 3 नंबरचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यामुळे ते राष्ट्रीय स्तरावर जेव्हा भेटतात तेव्हा NDAचे प्रमुख नेते म्हणून भेटतात, त्यामुळे तक्रार करण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि ते काही तक्रार करणारे नेते नाहीत, ते सोल्युशन काढणारे नेते आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका दिल्लीतनं स्पष्ट केलेली आहे, त्याच्यानंतर मी बोलणं योग्य नाही. नाही, याच्यामध्ये स्पष्ट झालं ना, याच्यामध्ये महायुतीमध्ये किंवा नैसर्गिक युती जी आमची आहे भाजप शिवसेनेची, याच्यामध्ये कोणी प्रमुखांनी मिठाचा खडा टाकू नये ही आमची सगळ्यांची भूमिकाच आहे ना, त्याच्यामध्ये काय वावग आहे. आणि एक मिनिट ना, त्याच्यासाठी मंत्री महोदय सगळे मुख्यमंत्र्यांना भेटले आणि मुख्यमंत्र्यांमधला आणि शिंदे साहेबांमधला जो संबंध आहे किंवा जे बॉन्डिंग आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यामुळे कोण वाद लावण्याचा प्रयत्न करत असतील ते वाद लागणार नाहीत, पण कोणी याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नये ही आमची भूमिका आहे. ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा देवेंद्रजी फडणवीस साहेब काय म्हणतात हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि जसं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे की भाजपामधले शिवसेनेमध्ये घेऊ नका, तसं शिवसेनेमधनं देखील भाजपामध्ये घ्यायचे नाही हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब प्रदेशाध्यक्षांना सांगून त्याच्यावर कारवाई होईल. नाही, या बाबतीत आता ज्या गोष्टीसाठी मी इथं आलेलो आहे ती गोष्ट आणि राजकीय गोष्ट याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्याच्यामुळे तरी देखील मी आपल्याला सांगितलं की युतीमध्ये कुठेही नाराजी असण्याचा काही प्रश्न येत नाही आणि नाराजी जी काय होती ती आम्ही दोनच व्यक्तींकडे मांडू शकतो. एक शिवसेनेचे प्रमुख म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आमची व्यथा सांगू शकतो आणि दुसरी राज्य प्रमुख म्हणून देवेंद्रजींना सांगू शकतो. तर त्या पद्धतीनं ते सांगितलेलं आणि त्याच्यातनं मार्ग निघाला. नाही, महायुतीमध्ये आहे, महायुतीमध्ये. आता मी नैसर्गिक युतीबद्दल आपल्याशी बोललो. आता जर हे भोरचं तुम्ही उदाहरण देता तर माझ्या मतदारसंघामध्ये घड्याळावर अनेक लोक उभी आहेत, म्हणून मी कधी तक्रार केली का? शेवटी हे राजकारण आहे, राजकारणामध्ये असे प्रसंग येत असतात, त्या त्यावेळी मतदार त्यांना त्यांची जागा दाखवत असतात. त्याच्यामुळे कुठं NCPनं काहीतरी केलं आहे म्हणून आम्ही नाराज आहोत किंवा काय असं अजिबात नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राजकीय मैदानामध्ये कधीही खेळतो, कधीही त्या बाबतीमध्ये सतर्क असतो. त्याच्यामुळे कोणी कोणाचा उमेदवार घेतला म्हणून आमची पार्टी संपली नाही, तर आम्ही संघर्षातनंच सगळे मोठे झालेलो आहोत. एकनाथ शिंदे साहेब देखील संघर्षातनं मोठे झालेले आहेत. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टीची विचार करण्याची आवश्यकता असं मला वाटतं. पण त्याची दिलगिरी पण व्यक्त केली, त्यांच्या वडिलांनी देखील दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांनी देखील दिलगिरी व्यक्त केली. लढणार, काय करणार म्हणजे काय लढणार? युती महायुतीनंच निवडणुकीला सामोरं जावं ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे. आणि कात्रज भागामध्ये जी विकासाची कामं घेऊन मी आलो होतो त्याचं तुम्ही अर्थ असा समजा की आम्ही शिवसेनेमार्फत आपल्या निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नाही, त्याचा आउटपुट मिळेल ना. पुणेकरांना पर्याय म्हणून, विकासाला पर्याय म्हणून एकनाथ शिंदे साहेबांकडे ते बघतात, शिवसेनेकडे बघतात, परंतु तरी देखील आम्हाला महायुती म्हणूनच लढायचं आहे.